लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. एनसीडीसीच्या कर्जामुळे दौलत कारखान्याला लिलावाची नोटीस- मानसिंग खोराटे. हलकर्णी तालुका चंदगड येथील दौलत साखर कारखाना विस्तारीकरणासाठी दोन हजार पंधरा साली एन सी डी सीकडून अठरा कोटी रुपयांचं कर्ज घेण्यात आलं होतं. परतफेड न केल्याने एन सी डी सीने के डी सी बँक यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. त्याचा निकाल दहा वर्षानंतर एन सी डी सीच्या बाजूने लागल्याने दौलत कारखान्याला लिलाव नोटीस संबंधित अधिकारी यांनी दिली आहे. पण जिल्हा बँक व अथर्व कंपनी यांच्यात एकोणचाळीस वर्ष कराराने कारखाना चालवण्यास दिले होते. तो करार न्यायालयाने चुकीचा ठरवला. अथर्व कंपनीसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. यावेळी बोलताना अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे काय म्हणतात ते पाहूया. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
दौलत सहकारी साखर कारखान्याला लिलावाची नोटीस आलेली आहे, तर अ, या संदर्भात हे प्रकरण नेमकं काय आहे आणि एन सी डी सीच्या नोटीसवर अ, आपली प्रतिक्रिया काय आहे?
आज मी पहिल्यांदा याच्यावर प्रतिक्रिया देत आहे, कारण ह्या गोष्टीला जवळजवळ आठ ते दहा दिवस झाले असतील आणि त्या दिवसापासून आजपर्यंत आम्हीच समजून घेत होतो हे नेमकं काय झालेलं आहे. त्यात पेपरमध्ये मध्ये मध्ये वाचलं, काही आमच्या विद्वान पत्रकार मित्रांनी काही काही लिहिलं होतं अर्धवट ज्ञानानं. कदाचित आम्ही त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावासुद्धा दाखल करण्याच्या तयारीत आहोत. प्रत्यक्षात माहिती न घेता कुणी काही ह्याच्यावर कमेंट करू नये आणि मी त्या त्याच ह्याचा असल्यामुळं मी पूर्ण माहिती काढून त्याच्यावर अभ्यास करून आज मी पहिल्यांदा तुमच्याशी ह्याच्या बाबतीत बोलत आहे. तर मुळात हा विषय दोन हजार बारा सालचा आहे. दोन हजार बारा साली दौलत संस्था के डी सी सीनं सरफेसी ॲक्टखाली ताबा घेतला. त्याच्यानंतर खरं वास्तविक के डी सी सीनं काही चुकी केलेली नाही, कारण त्यांनी त्यावेळी पब्लिकेशनसुद्धा पब्लिसिटीसुद्धा केलेली होती पेपरमध्ये आणि ताबा घेतला होता. अशा परिस्थितीमध्ये जर का कुणाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल, उदाहरणार्थ एन सी डी सीला ऑब्जेक्शन घ्यायचं होतं, तर ते पंचेचाळीस दिवसामध्ये घेणं ग्राह्य होतं.
पण ते एन सी डी सीनं पंचेचाळीस दिवसात ऑब्जेक्शन घेतलं नाही. त्या दरम्यान सरफेसीखाली हा कारखाना चालवायला द्यायला एन के डी सी सी बँकेनं काढलेला होता. पण नंतर एक तीन वर्षानं जाऊन एन सी डी सीनं कोर्टामध्ये एओ फाईल केला. एओ म्हणजे काय की ही लिलाव प्रक्रिया चालू व्हावी, तो लिलाव व्हावा आणि ती जागा जी आहे, वास्तू जी आहे, दौलत संस्था ही आमच्या ताब्यात मिळावी. आणि के डी सी सीनं घेतलेला आहे हे चुकीचं आहे, कारण त्याच्यावर फर्स्ट चार्ज आमचा आहे. आता हे दोन हजार पंधरा सालची गोष्ट आहे. आता दोन हजार पंधरा साली आमचा काय संबंध होता आणि त्या दोन हजार पंधरा सालच्या गोष्टीचा, त्या केसचा निकाल परवा दिवशी म्हणजे दोन हजार पंचवीस दोन हजार दोन एप्रिल दोन हजार पंचवीसला लागलेला. दोन हजार पंधरा साली ना मानसिंग खोराटे कोणाला माहीत होता, ना अथर्व इंटरट्रेड कोणाला माहीत होता. तरी असतेवेळी आमच्याकडं काही जण उठसूट बोटं दाखवत आहेत. उदाहरणार्थ मी आताच बोलल्याप्रमाणे एका पत्रकार बंधूंनी बरचसं आमच्यावर लिहिलं होतं आणि कशा आम्हीच दोषी आहोत. दोन हजार पंधरा साली कदाचित त्या पत्रकार बंधूंना मानसिंग खोराटे नावाची व्यक्ती इथं आहे पण या जगात जन्मले जन्मलेले हे सुद्धा माहिती नसेल, पण आमच्यावर ब्लेम टाकला. त्याच्यानंतर काही लोक आहेत जी म्हणतात की मी गेली पाच वर्ष त्या कारखान्यात पायसुद्धा ठेवलेला नाही. मला माहीत आहे त्यांनी पाय ठेवलेला नाही पाच वर्षात, पण डोळा नक्कीच ठेवलेला आहे त्यांनी पाच वर्ष. तर ते सुद्धा आमच्यावर हे करतात. अहो तुम्ही तर स्वतः के डी सी सीचे डायरेक्टर आहात, बघा तो निकाल काय सांगतोय. तो निकाल हे सांगतोय की के डी सी सीचा फर्स्ट चार्ज नसते वेळी देखील के डी सी सीनं ह्या बँकेचा, ह्या वास्तूचा किंवा ह्या दौलतचा चार्ज घेऊन कसं काय तो दुसऱ्याला दिला, अथर्व इंटरट्रेडला दिला असेल किंवा न्यूट्रिएंट्सला दिला असेल, आणि ती प्रक्रिया कोर्टानं खारिज केलेली आहे. तर के डी सी सीच्या संचालकांना मी सांगू इच्छितो की अगोदर तुम्ही चुकीचे आहात, कारण तुमचीही कोर्टाच्या निर्णयानुसार मी बोलतो, मी काही बोलणार नाही, तुमचीही अधिकार नसतेवेळी सुद्धा तुम्ही हा आम्हाला दिलेला आहे. त्यामुळं आमच्यावर रोष दोष आम्हाला देण्याऐवजी जेव्हा तुम्ही आमच्याकडे एक बोट दाखवताय त्यावेळी तुमच्याकडे तीन बोटं पॉईंट आउट करत असतात, त्याचा विचार करा, त्याचा अभ्यास करा आणि काय बोलायचं असेल ते बोला. मी बऱ्याच वेळा ठरवतो की नाव घ्यायचं नाही कुणाचं किंवा कुणावर ब्लेम करायचं नाही, पण जर का तुम्ही माझ्यावर ब्लेम केला तर मी मात्र गप्प बसणार नाही. तर असं हे मॅटर आहे. दोन हजार पंधरा सालचं मॅटर, दोन हजार पंचवीस साली रिझल्ट लागतोय, त्याच्यामध्ये के डी सी सीचा फर्स्ट चार्ज नाही असं सिद्ध होतंय आणि त्या अनुषंगाने एन सी डी सी त्याचा ताबा घेते आणि लिलावात काढते. ह्यात आमचा रोल आला कुठं?